City News, वसा जनसेवेचा. तालुक्यातील पळसखेड नाईक येथील 28 वर्षीय जवान दीपक दिवाकर बनसोड यांना 22 सप्टेंबर रोजी जम्मू काश्मीरमधील कुपवाडामध्ये आपले कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले. 30 राष्ट्रीय रायफलमध्ये ते कार्यरत होते. आज सकाळी 7 वाजता शहीद जवान दीपक बनसोड यांचे पार्थिव बुलढाणा येथे आणून मिरवणूक काढण्यात आली होती. पळसखेड नागो या मूळ गावी सकाळी 11 वाजता शासकीय इतमामात पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय सैन्यदल आणि पोलीस दलाच्या वतीनं हवेत फेरी जाणून सलामी देण्यात आली. तर बनसोड यांच्या पश्चात पोलीस दलात मुंबई येथे कार्यरत असलेली पत्नी, दोन भाऊ, एक बहीण, आई वडील आणि बराच मोठा परिवार आहे. यावेळी बुलढाणा जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, तहसीलदार आणि माजी सैनिक आणि राजकीय नेत्यांसह हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.